करण्यात आली. आणि एक चळवळीमध्ये काम करणाऱ्या जर माणसाची अशी हत्या होत असेल तर निंदनीय गोष्ट आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने घटना घडत आहेत. केवळ मातंग समाज मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचाराचं सत्र चालू आहे. फेब्रुवारीमध्ये सुद्धा याच तालुक्यामध्ये शिवा चव्हाणची हत्या झालेली आहे, शिवाजी चव्हाण माळुंगमध्ये. जर अशी धडाडीची युवकांची जर हत्या होत असेल तर प्रामुख्याने ही महाराष्ट्रावर काळीमा फासणाऱ्या घटनाच आहेत. मग केवळ मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहे आणि ती धडाडीची युवक असलं की त्याला हत्याच केली जाते, म्हणजे काय, ही एक निंदनीय गोष्ट आहे. तर तुमच्या स्तरावर एक शासकीय स्तरावर एक ॲट्रॉसिटीची एक समिती आहे, तर ती समितीच्या माध्यमातून प्रबोधन करा की ॲट्रॉसिटी कायदा एकदम स्ट्रॉंग आहे आणि सक्षम आहे, ते दाखवा ना. नाहीतर ही काय करतात, काय होतंय बघू जामीन होईल, आणि मग त्याच्यामुळे काय होतंय, असे युवकावर महिला मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतात. मग आम्ही धडाडीचं वागून सुद्धा काय उपयोग आहे? तुम्ही आज धडाडीचं शासकीय सेवेत आहे तरी तुम्हाला सुद्धा डावलं जातंय, म्हणजे ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. म्हणून त्यांना कायद्याचा दणका बसला पाहिजे आणि कायद्याचा वजक असा बसला पाहिजे की जर आपण काही चुकीचं करत असेल तर कोणा अन्याय करत असेल तर दहा वेळा विचार केला पाहिजे की बाबा अन्याय कसा करावा. त्या संदर्भात आपण एक निषेधपत्र तुम्हाला देणार आहे की जेणे पद ज्या पद्धतीनं आता आम्ही ह्या पद्धतीने निषेधपत्र तुम्हाला देतोय तर तुम्ही मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब ही तुम्ही पाठवायचं आहे, आम्ही तुमच्या मार्फत तुम्ही पाठवायचं आणि त्याचं सगळं लेखी आम्हाला द्यायचं आहे की बाबा तुम्ही पाठपुरावा काय केला, जेणेकरून या तालुक्यात, जिल्ह्यात, या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा घटना घडू नये. त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला एक निषेध निवेदन देतोय. हा मोर्चा आंदोलन वगैरे तसं काही नाही, फक्त एक आम्ही निवेदन देतोय आणि निवेदनाच्या माध्यमातून सकल मातंग समाजाच्या वतीनं हा उद्रेक आम्ही तुम्हाला दा- जाणवतोय आणि दाखवतोय. खरंच ही निंदनीय घटना घडली आहे. त्या सुनील भावावर सत्तावीस वार केले साहेब, सत्तावीस वार केलेलं म्हणजे त्यांना ती खूनच करायचा होता. अशा जर घटना घडल्या तर महाराष्ट्राला खरंच काळीमा फासणाऱ्या घटना घटना घडतात. मग तुम्ही शासकीय सेवेत आहे, तुमची वचक नाही, पोलीस अधिकारी आहे तुमची वचक नाही, याचा अर्थ काय, तुमची वचक नसल्यामुळे हे असा अन्याय होतात. दुसऱ्यावर का होत नाही, मातंग समाजावर का होतंय? का तर मातंग समाज आता एकत्र यायला लागलाय आणि एकत्र येत असल्यामुळे आता एकत्र येऊ नये असं षडयंत्र गावगुंड करत आहेत. तर तसं न करता शासनाचं वचक दाखवा तुम्ही. आज शिवा चव्हाण शिवाजी चव्हाणचा खून झाला फेब्रुवारीमध्ये बरं का साहेब, माळुंगमध्ये, ती पण अशीच घटना घडली. बऱ्याच गोष्टी काय होत आहेत, पण आम्ही जर गप बसलो, चळवळी जर शांत बसल्या तर कसं व्हायचं? राजकारणात सुद्धा मोठे हस्त आहेत, त्यांनी हस्त काय आहेत आमच्या समाजातले चळवळीतले, ती सुद्धा राजकारणात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बाजू मांडतायत, ती पण स्ट्रॉंग बाजू मांडतायत. पण अशा घटना घडू नये या पद्धतीने आम्ही विचार केला आणि एक निषेध निवेदन म्हणून आम्ही तुम्हाला शासन दरबारी मांडतोय आणि तो निषेध तुम्ही शासकीय दरबारी वरिष्ठ मांडा. आणि या तालुक्यामध्ये सुद्धा गेल्या महिन्यात सुद्धा अशाच घटना घडल्या आहेत. एक मध्ये सुद्धा कोयत्यानं वार झालेले आहेत, त्याच्या अगोदर सुद्धा पेट्रोलला हल्ला झालेला आहे. म्हणजे ह्या दीड महिन्यापूर्वी सुद्धा ह्या घटना ॲट्रॉसिटी घडत आहेत, तरी घडल्या नाही पाहिजे ना. याचा अर्थ तुम्ही कुठे तर कमी पडताय. तुम्ही कमी पडत असल्यामुळे मातंग समाजावर अन्याय होतोय. ही कुठे थांबलं पाहिजे. ॲट्रॉसिटी सारखं कलम एकदम स्ट्रॉंग आहे. सांगा ना त्यांना की बाबा ॲट्रॉसिटी सारखं जर कलम लागलं तर अवघड आहे, ही तुम्ही सांगा. आम्ही ओरडतोय, मस्त गळा फाटून ओरडतोय, राजकीय स्तरावर ओरडते ती सगळ्या गोष्टी, तर तुम्ही शासकीय स्तरावर या गोष्टी प्रबोधन करा ना. एखादं गाव घ्या, आता अण्णाभाऊसाठी जयंती आहे, एक गाव घ्या की बाबा ॲट्रॉसिटी कायदा हा प्रामुख्याने समाजासाठी, अनुसूचित जाती जमातीसाठी जर तुम्ही अन्याय केला तर त्याला तुम्ही सुट त्याला काय देणार, तुम्ही तुम्हाला आम्ही सुट्टी देणार नाही. पण ह्या गोष्टी तुमच्या अखत्यारीतल्या आहेत. मग चळवळीत या गोष्टी आम्ही प्रखरपणे मांडतोय, पण त्या प्रखरपणे जर तुम्ही मांडल्या तर शंभर टक्के समाजाला न्याय मिळणार आहे. आमची फक्त हे पा एकच अपेक्षा आहे की तुम्ही आम्हाला न्याय द्या. खऱ्या अर्थाने ही आहे आमची अपेक्षा. आणि तुम्ही समाजाला सांगा की ॲट्रॉसिटी कडक आहे, तुम्ही जर असं गुन्हा काढला तर तुम्हाला आम्ही जामीन देणार नाही शासकीय स्तर. ह्या गोष्टी तुम्ही सांगा, तुम्ही पाठपुरावा करा. नाहीतर आम्ही तुम्ही शासकीय सेवेत आहे, आम्ही ओरडतोय, आम्ही चळवळीसाठी धावपळ करतोय, पण तुम्ही पण मांडा बाजू. सांगा डीवायएसपी ला सांगा, पीआय ला सांगा या तालुक्यामध्ये किंवा अशा घटना नाही घडल्या पाहिजे. जर घडला तर जबाबदार तुम्ही आहे, आमचं सेवक आहे तुम्ही, आम्ही तुमच्यामुळे फिरतोय. आणि तुम्ही जर असा पाय काढला, हात काढला तर कसं व्हायचं या घटनेतून? आज धडाडीचे युवकावर मोठ्या प्रमाणात अन्यायच होतोय. आज तहसीलदार साहेबांना तुम्ही ह्या गोष्टी सांगा, जेणेकरून घटनेचं खरंच ही पडसाद महाराष्ट्रभर उमटणार आहेत. जेणेकरून अशा घटना घडू नये, तालुक्यात जिल्ह्यात कुठे घडू नये. तर एक तालुक्याचं एक उदाहरण म्हणून की बाबा माळशिरस तालुक्यात त्या तहसीलदार साहेबांनी ही पाऊल उचललेलं आहे, जेणेकरून महाराष्ट्राला आम्ही सांगू ना की बाबा एकच या छत्तीस जिल्ह्यामध्ये एक तहसीलदार आहेत माळशिरस तालुक्यामध्ये, यांनी स्ट्रॉंग पाऊल उचललं, मुख्यमंत्री साहेबाला पाठवलं, सगळे पाठवलं आणि ॲट्रॉसिटीच्या बाबतीत प्रबोधन करतात. आम्हाला सुद्धा सांगायला बरं वाटतंय ना. तुम्ही प्रबोधन कमी करताय, अन्याय झाला तर गप बसताय. तुमचं स्टेटमेंट येऊ द्या आमच्या पुढं, तुमचं स्टेटमेंट आलं पाहिजे ना. नाहीतर असेच आमच्या महिलावर अनेक खून बलात्कार होतात, मग आम्हीच ओरडायचं का? शासनाचे सेवक आहे तुम्ही, तुम्ही पण सांगा ना. बरोबर नाही साहेब? सांगितलं पाहिजे. त्या पद्धतीने तुम्ही शासकीय स्तरावर मांडा, जेणेकरून आम्हालाही पाठपुरावा करता येईल. तुम्ही पाठपुट पाठपुरावा करा आणि तुम्ही कुठपर्यंत पाठपुरावा करताय हे आम्हाला सगळ्यांना लेखी कळवा, जेणेकरून ती सुद्धा आम्ही शासकीय स्तरावर पाठवू. का हो साहेब? बरं, अजून कोणाला काय बोलायचं असेल तर बोला.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.